नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण कामठी तालुक्यातील शिवनी येथे पोहोचलेलो आहोत. रात्रीपासून मुसळधार पावसाला सुरुवात झालेली असून गावाजवळील दोन्ही नदी डोरेपोरा व नाग नदी दुतर्फी पाण्याने भरून वाहत आहे. या नद्याला लागून असलेल्या शेतीत पाणी घुसलेले आहे. यामुळे पिकांचे नुकसान झालेले आहे. पूर्ण बाजूचे पीक पाण्याखाली आलेले आहे. नद्याला लागून असलेली दोनशे ते तीनशे एकर जमीन
हे बघा, एवढा पाऊस आहे, रोडवरून पाणी चाललेलं आहे. त्यातून जाण्या येण्यास अडचण होत आहे. हा पूल उंच आहे.
रोडवरून पाणी वाहत असल्यामुळे दुसऱ्या गावाशी संपर्क तुटलेला आहे.
करून व्हिडिओ बनवतो, मग व्हिडिओ
शेती या नद्यांनी भरलेल्या पाण्यामध्ये पूर्ण पीक वाहून गेल्याचे, डुबल्याचे गावकऱ्यांनी सांगितलेले आहे.
हे देखो व्हिडिओ व्हिडिओ चालू आहे का? हा, हे बघा, एवढं पाणी साचलेलं आहे. इकडे ह्या रोडने फुटलेला आहे पाण्याने. पहिल्या पुराण्याच आहे, नवीन पाला टाकला नाही रोडवाल्यांनी. पूर्ण पाणी जाम झालेलं आहे. हे बघा, हे बघा, खड्डे असे पडले. वाहन येईन तर वाहन घुसल नाही का फास्टमध्ये, आणि वाहतूक ॲक्सिडेंट व्हायची भीती आहे.
गावाला लागून असलेल्या पुलाचे काम निकृष्ट दर्जाचे झालेले आहे. या पुलाला बांधण्यासाठी जुन्याच पायल्याचा उपयोग केलेला आहे आणि बाजूची पूर्ण जमीन निघून गेलेली आहे.
हे देखो व्हिडिओ व्हिडिओ चालू आहे का? हा, हे बघा, एवढं पाणी साचलेलं आहे.
यामुळे येथे अपघाताची सुद्धा शक्यता वर्तवण्यात आलेली आहे.
इकडे ह्या रोडने फुटलेला आहे पाण्याने. पहिल्या पुराण्याच आहे, नवीन पाला टाकला नाही रोडवाल्यांनी. पूर्ण पाणी जाम झालेलं आहे. हे बघा, हे बघा, खड्डे असे पडले. वाहन येईन तर वाहन घुसल नाही का फास्टमध्ये, आणि वाहतूक ॲक्सिडेंट व्हायची भीती आहे. मग व्हिडिओ हे बघा, एवढा पाऊस आहे, रोडवरून पाणी चाललेलं आहे. त्यातून जाण्या येण्यास अडचण होत आहे. हा पूल उंच आहे. करून व्हिडिओ बनवतो. नमस्कार, मी राकेश रामदास ठाकरे, मुक्काम शिवनी, तहसील कामठी, जिल्हा नागपूर येथील रहिवासी आहे. आज मुसळधार पाऊस झाल्यामुळे आमच्या गावामध्ये, बंगल्यामध्ये, शेतीमध्ये पुरं पाणीच पाणी आहे, साचलेलं आहे. महापूर होण्याची शक्यता आहे. यांनी दक्षता घ्यावी. शेतीच्या मालाला नुकसान भरपाई द्यावी.
मग व्हिडिओ बच्ची बिगाड, बच्ची बिगाड. इकडे काढ, इकडे फोटो काढ.
पाणी असल्यामुळे गाडी देखील इकडेच थांबलेली आहे आणि दुसऱ्या गावाशी संपर्क तुटलेला आहे. गावकऱ्यांनी पाण्याखाली गेलेल्या जमिनी शेतीचे नुकसान भरपाई देण्यात यावी आणि निकृष्ट दर्जाचे बांधकाम करणाऱ्या मुसळे कंपनीवर कारवाई करण्याची मागणी गावकऱ्यांनी केलेली आहे. परसरामजी गोमकर, किशोर आकरे, कमलाकर देवकर, नामदेव श्रीरामे, सौरभ शिंदे, किसन गोमकर, किसनजी आकरे, हेमराज पडणेकर, देवधर देऊळकर, एकनाथ ढोमणे, चंद्रमणी शर्मा, गोविंदराव आखरे माजी सरपंच यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते व यांनी पाण्याखाली गेलेल्या शेतीचे नुकसान भरपाई आणि निकृष्ट दर्जाचे पुलाचे काम करणाऱ्या मुसळे कंपनीवर कारवाईची मागणी केलेली आहे. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.